सांगू का आतलं? फक्त तीच सांगू शकते. हा पाऊस कुठलाही निसर्गातला नाही, कुठलाही आभाळातला नाही, कुठल्याही खिडकीतला नाही, तिच्या मनामधला आहे. पण तो रात्री दचकून उठल्यानंतर जे जाणवतं ना, तो सल जाणवतो. बाजूला कोणी नाही, बाजूला असावंसं वाटतं कोणीतरी, म्हणजे आपल्यातला पाऊस रितावेल असं वाटतं. ती शहारते, तिच्या अंगात वीज संचारते आणि जे तिला जे वाटत असतं ना, तो तिचा पाऊस असतो. शृंगारिक कविता आहे.
प्रणयाची.
आता हे ज्यावेळी आपल्याला कळतं ना, त्यावेळी लक्षात येतं की पाऊस हा विषय नाही, पाऊस हा आशय आहे. तिच्या मनातला जो पाऊस आहे ती स्वतः पाऊस आहे. आणि ती मगाशी किती प्रांजळपणे बोलत होती ना, मला म्हणते मी कशी बोलले, म्हटलं वा वा छान बोलले. एवढं आता ह्याने सांगितलं की गेली दोन अडीच वर्ष मी पण तिची स्थिती पाहतोय, कुठेही डोळ्यात अश्रू नव्हते, बाहेर कोणालाही दाख देखावा केला नाही, मी अडचणीत आहे कोणालाही सांगितलेलं नाही, फक्त आम्हाला ती सांगायची की अशोकला बरं नाही आहे. आणि ते अशोक, तीन अशोक, जिथे शोकच नाही, तिला हिला कसला शोक, त्याचं नावच अशोक आहे. आणि ती मगाशी किती छान बोलत होती ना, ती स्वतःविषयी काही बोलत नव्हती. मी अशी कविता लिहिली आणि माझे एवढे संग्रह आहेत आणि मी ह्या या ग्रुपवर एवढे एवढे बक्षिसं मिळवलेली आहेत वगैरे काही सांगितलं नाही. तिने सांगितलं आमची <clears throat> Pushpa वहिनी आले, जाधव आहे आमचा संदेश असा आहे, यांनी मला असं केलं, त्यांनी मला तसं केलं. अरे माणसातला पाऊस वेचत होती ती त्यावेळी, कळलं का?
हा हा हा, क्या बात है, क्या बात.
हे आपल्याला कळलं पाहिजे. हे व्यक्तिमत्व असतं त्या कवयित्रीचं, त्या कवीचं. तो जो स्वतःला मोठा करून सांगतो ना, त्याचं कधीच ऐकू नये, बहिरे व्हावेत आपण. जे उत्फुल्लपणे दुसऱ्याविषयी बोलतोय आणि ते असं नाही म्हणत, असा खोटा आविर्भाव नाही आहे. तिचा चेहरा पण तेवढाच नितळ आहे जसा पारदर्शक आपला तळ एखादा पाण्याने व्हावा तसा आहे. एकदम शांत आहे, छान आहे. मला ना वसईतल्या दोन कवयित्र्या आवडतात खूप, हां, आणि त्या ज्या राहिलेल्या आहेत त्या जरा जरा आवडतात. एक ज्योती आणि पल्लवी. या दोन कवित्र्या एवढ्या प्रांजळ आहेत, एवढ्या प्रांजळ आहेत की त्यांना कधी आव नाही असा. आता मी आता नभोपर्णिका लिहिले बरं का, हां, आणि याचं तुमच्या कर्णिकामध्ये ऐका आता आम्ही काय बोलतो ते. हां, नभोपर्णिका काय सुंदर नाव आहे, नवीन नाव आहे. जो स्वतःच्या संग्रहाला नावं ठेवू शकतो ना, तो दुसऱ्याला नावं ठेवू शकत नाही कधीच.
एवढं छान लिहिलं. आणि म्हणून यातल्या सगळ्या कविता आणि तिचे हे बघा फोटो, बघा फोटो हाय की नाही एकदम लहान मुलीसारखं. इथे कुठेही असं घेऊन दागिने घेऊन अशी बसली असं नाही, अशी बघते वर. असं व्यक्तिमत्वाचा प्रांजळपणा ज्यावेळी शब्दात येतो ना तो कवी खरा असतो. ज्याचं चरित्र आणि चारित्र्य शब्दामध्ये दिसतं ना तो खरा कवी असतो. जो उसने शब्द आणि डिक्शनरी घेऊन बसतो ना आणि जो लिहितो त्याचं डिक्शन सुद्धा ऐकू नाही कधी, हो की नाही? वर्तक यांची तर पोज वर्तक आहे. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. मगाशी मला वाटलं होतं आता स्वाती खूप कविता म्हणते की काय, मग विकत कोण घेईल, कळलं की नाही? तर फक्त तीन म्हणायच्या, हां, आणि त्यांनी तीन म्हणायच्या, आणखी तिघींनी तीन म्हणायच्या, म्हणजे नऊ झाल्या. तर माझं म्हणणं असं की हे दडवलेलं राहू दे बराच वेळ.
येस.
आणि माझं असं म्हणणं आहे पल्लवी, ह्या जे गातात ना यांचं रेकॉर्ड आहेच, म्हणजे त्याचं त्याचं मस्तपैकी यूट्यूब सुरू कर ना, यूट्यूबवर हिची गाणी किती छान जातील, हो की नाही? आता यूट्यूब सगळेच सुरू करतात आणि राजकीय गोष्टीवर तो भयानकच आहेत, सगळे सगळे बोलत असतात. काल ते पहलगाम झालं तर मला वाटलं इकडे अतिरेकी म्हणून आपण मारावं यांना सगळ्यांना, एवढी प्रतिक्रिया देत होते वेड्यासारखे. तर सरकारचंही काही धोर ध्येय आहे, धोरण आहे, ती पण समजून घेऊया ना. त्यांना काय वाटत होतं का सगळ्यांनी येऊन अतिरेक्यांनी मारावं बरं का सगळ्यांना, असं थोडं म्हणत होतं. तर तसं तुम्ही हे पुढच्या पिढीसाठी, आमच्यासाठी नाही, मी लहानपणापासून म्हातारा आहे, पण जी नवीन नवीन.